नमस्कार मित्रांनो, चित्रपट सृष्टीत अशा अनेक अभिनेत्री होऊन गेल्या ज्यांनी एकेकाळी चित्रपट सृष्टीचा काळ गाजवला. मात्र पुढे चित्रपट सृष्टीत प्रमुख भूमिका साकारूनही अनेक नायिका घर संसारात रमलेल्या पाहायला मिळाल्या. आज अशाच एका विस्मृतीत गेलेल्या अभिनेत्रीची नव्याने ओळख करून घेऊया. या अभिनेत्रीला तुम्ही बऱ्याच चित्रपटात Lakshmikant Berde, मिलिंद गवळी यांची नायिका म्हणून पाहिले असेल. या अभिनेत्रीचे नाव आहे नंदा शिंदे. मित्रांनो, अलका कुबल आणि नंदा शिंदे यांनी मराठी चित्रपट सृष्टीला एका वेगळ्या धाटणीचे चित्रपट दिले. सोशिक धार्मिक नायिका म्हणून त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली. आजही अलका कुबल मराठी सिनेसृष्टीत सक्रिय आहेत, पण नंदा शिंदे या मात्र अभिनय क्षेत्रापासून खूपच दूर असलेल्या पाहायला मिळतात. अफलातून, सासूची पुण्याई, शुभमंगल सावधान, माहेरची माया, काळूबाई नवसाला पावली, माल मसाला, मानाचं कुंकू, तारा राणी अशा अनेक चित्रपटांमध्ये नंदा शिंदे यांनी प्रमुख भूमिका तर कधी सहाय्यक भूमिका साकारल्या होत्या. नंदा शिंदे या लग्नानंतर नंदा रणदिवे या नावाने ओळखल्या जाऊ लागल्या. वैष्णवी ही त्यांची एकुलती एक मुलगी आहे. मुलीचे पालनपोषण व्हावे यासाठी त्यांनी अभिनय क्षेत्रातून काढता पाय घेतला. मात्र आज इतके वर्ष अभिनय क्षेत्रापासून बाजूला झालेल्या नंदा शिंदे यांना पाहून तुम्हाला नक्कीच आनंद झाला असेल. तर मित्रांनो, अभिनेत्री नंदा शिंदे यांचे चित्रपट तुम्हाला आठवतात का आणि तुम्ही त्यांचे चित्रपट पाहिलेत का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.